Hello friends, मी मिथुन भोसले आजच्या चालू घडामोडीच्या सेशनमध्ये तुमच्या सगळ्यांचं परत एकदा खूप खूप स्वागत करतो. डिसेंबर महिन्याचा एक सेक्शन आपण ऑलरेडी सुरू केलेला आहे, तो म्हणजे क्रीडा. क्रीडा सेक्शनचं आपलं आजचं आपलं हे दुसरं आणि शेवटचं लेक्चर आहे. सुरू करूया आजचं आपलं इंटरेस्टिंग लेक्चर. भारतीय महिला क्रिकेट संघानं एक ऐतिहासिक विजयाची नोंद त्या ठिकाणी केलेली आहे. दुसऱ्या संघाला मोठ्या मार्जिननं पराभव करण्याचा विक्रम त्या ठिकाणी आपल्या भारतीय क्रिकेट महिला संघानं केलेला आहे. आणखीन काही विक्रम देखील भारतीय महिला संघानं केलेले आहेत, ते आपण या ठिकाणी बघणार आहोत. ओके, सो भारतीय महिला संघाचा ऐतिहासिक विजय म्हणजे भारतीय क्रिकेटच्या महिला संघांचा ऐतिहासिक विजय आहे. DY Patil stadium cricket stadium Navi Mumbai या ठिकाणी हा विक्रम केला. काय ऐतिहासिक विजय आहे किंवा विक्रम आहे? महिला कसोटी क्रिकेटच्या इतिहासातील सर्वात मोठा विजय. लक्षात ठेवा, असा प्रश्न आयोग विचारू शकतं की महिला कसोटी क्रिकेटच्या इतिहासातील सर्वात मोठ्या विजयाची नोंद खालीपैकी कोणत्या संघानं केली, तर तो आहे आपला भारताचा संघ. भारताचा प्रतिस्पर्ध्याच्या विरोधात 347 धावांनी विजय झालेला आहे. इंग्लंडच्या विरोधात त्यांनी ही कामगिरी केलेली आहे. सो फार महत्त्वाची गोष्ट आहे की महिला कसोटी क्रिकेट, लक्षात ठेवा, वन डे क्रिकेट नाही तर कसोटी क्रिकेटच्या इतिहासातील सर्वात मोठा विजय. प्रतिस्पर्धी संघ आहे इंग्लंड. याच्या पूर्वीचा विक्रम श्रीलंकेच्या नावावर होता. त्यांनी 1988 मध्ये पाकिस्तानचा 309 धावांनी पराभव केलेला होता. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे भारताच्या महिला संघानं या कसोटीच्या पहिल्या दिवशी एक नाही, दोन नाही, 300 नाही, 400 नाही, तर 410 धावा त्या ठिकाणी केल्या होत्या. आणि महिला कसोटी क्रिकेटच्या इतिहासात पहिल्या दिवशी 400 पेक्षा जास्त धावा करणारा भारत जगातला दुसरा संघ त्या ठिकाणी ठरलाय. याच्या अगोदर इंग्लंडच्या संघानं 1935 मध्ये न्यूझीलंडच्या संघाविरोधात 431 धावा त्या ठिकाणी केलेल्या होत्या आणि भारतानं 410 धावा केलेल्या आहेत. सो असा पण प्रश्न विचारू शकतो की नुकतंच खालीपैकी कोणत्या महिला संघानं कसोटी क्रिकेटच्या पहिल्या दिवशी 410 धावांचा विक्रम केलेला आहे. सो हा 2 नंबरचा विक्रम त्या ठिकाणी आहे आणि सर्वाधिक विजयाची नोंद देखील भारतानं त्या ठिकाणी केलेली आहे. ओके, आलं लक्षात सगळ्यात? चलो पुढचं. नंतर 19 वर्षाखालील पुरुष आशिया क्रिकेट कप, जसं यावर्षी अंडर 19चा क्रिकेट वर्ल्ड कप जो आहे, पुरुष आशियाई क्रिकेट कप जो आहे तो आपण भारताने घेतला, तसा अंडर 19 जो काही पुरुष आशिया क्रिकेट चषक आहे तो कोणी घेतला आहो बघूयात. दुबई इथं स्पर्धा पार पडली आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ही स्पर्धा बांगलादेशनं जिंकलेली आहे आणि बांगलादेशचं हे पहिलंच विजेतेपद आहे.
दुसरी महत्त्वाची गोष्ट, या स्पर्धेचा उपविजेता पाकिस्तान भारतासारखा देश नाहीये, तर संयुक्त अरब अमिराती या स्पर्धेचा उपविजेता आहे. टोटल 8 संघ सहभागी झाले. स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट खेळाडू आहे आशिकूर रहमान शिबली, बांगलादेशचा. आयोजक आशियाई क्रिकेट परिषदेकडून त्याचं आयोजन त्या ठिकाणी केलं जातं. सो सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुम्हाला कन्फ्यूज करायला आयोगाला स्कोप आहे की 19 वर्षाखालील पुरुषांचा आशिया क्रिकेट कप कोणत्या संघाने जिंकला आणि त्याच्यामध्ये बांगलादेश पहिलं ऑप्शन असेल तर आपल्याला असं वाटू शकतं की कदाचित बांगलादेशनं ही स्पर्धा जिंकलेली नसेल. सो बांगलादेशनं ही स्पर्धा त्या ठिकाणी जिंकलेली आहे. नंतर 20वा फिफा फुटबॉल क्लब विश्वकप. जसा फुटबॉलचा देशांमध्ये वर्ल्ड कप होतो तसा त्या ठिकाणी क्लब जे आहेत त्या क्लबमध्ये देखील वर्ल्ड कप होत असतो. 2023चा पार पडला जेद्दा सौदी अरेबिया या ठिकाणी आणि ही स्पर्धा जिंकलेली आहे मँचेस्टर सिटीनं. मँचेस्टर सिटी इंग्लंडमधला एक वर्ल्ड त्या ठिकाणी फुटबॉल क्लब आहे. फ्लुमिन्स ब्राझीलमधला जो संघ आहे तो उपविजेता ठरला. सर्वोत्कृष्ट खेळाडू रॉड्री मँचेस्टर सिटीचा. फेअर प्ले अल इतिहाद नावाचा संघ आहे आणि सहभागी संघ त्या ठिकाणी होते 7. सो आयोग असा प्रश्न विचारू शकतो की 20वा फुटबॉल क्लब विश्वकप कोणत्या संघाने जिंकला? तो मँचेस्टर सिटीने जिंकलेला आहे. ओके, दर महिन्याच्या चालू घडामोडीचा आढावा घेणारं आमचं एक करंट अफेअरचं मॅगझिन आलेलं आहे, त्याचं नाव आहे शाश्वत आउटलुक. याच्यामध्ये बरेच सुंदर उपक्रम आम्ही त्यात केलेले आहेत. त्यातला सर्वात महत्त्वाचा उपक्रम आहे तो म्हणजे ब्रेन बॅटल. प्रत्येक टॉपिकवर आम्ही आयोगाच्या धर्तीवर 10-10 प्रश्न मुलांच्या प्रॅक्टिससाठी दिलेले आहेत. प्लस अनवॉन्टेड डाटा आम्ही त्या ठिकाणी काढलेला आहे. परीक्षेच्या प्रमुख जो काही महत्त्वाचा डाटा आहे तोच त्या ठिकाणी असणार आहे. तुम्हाला या महिन्यात आम्ही PPTच्या PDF उपलब्ध करून दिलेला आहे. त्याचं कारण पण हेच आहे की जर तुम्हाला हे हार्ड कॉपीमध्ये आणि मिनिमम प्राईसमध्ये पाहिजे असेल तर तुमच्या जवळच्या बुक स्टोअरमध्ये हे त्या ठिकाणी आउटलुक नावाचं मॅगझिन आलं असेल. जर तुम्ही आउट ऑफ पुणे असाल तर I book centre जे आहे त्यांचा मोबाईल नंबर देखील मी तुम्हाला त्या ठिकाणी दिलेला आहे. यावरून तुम्ही ते शाश्वत आउटलुक नावाचं मॅगझिन ऑनलाईन देखील मागवू शकता. ओके, येस, चलो नेक्स्ट. नंतर आहे 111वा डेव्हिस कप. डेव्हिस कप हा टेनिस खेळाशी संबंधित त्या ठिकाणी आहे. स्पेन इथं ही स्पर्धा पार पडली आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ही डेव्हिस कप स्पर्धा कोणत्या संघानं जिंकलेली आहे? सो डेव्हिस कप इटलीनं जिंकलेली आहे. उपविजेता त्या ठिकाणी ऑस्ट्रेलिया आहे. स्पर्धेविषयी अधिक माहिती, फक्त पुरुषांसाठी असलेली ही टेनिस स्पर्धा आहे, त्यामुळे आयोग प्रश्न विचारू शकता की डेव्हिस कप खालीपैकी कोणत्या खेळाशी संबंधित आहे, तर टेनिस. 1900मध्ये या स्पर्धेची सुरुवात झाली. अमेरिकेनं सर्वाधिक विजेतेपदं जिंकलेली आहेत. सो डेव्हिस कपमध्ये दोनच गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. एक, इटलीने ही स्पर्धा जिंकलेली आहे आणि ही पुरुषांसाठी असलेली टेनिस स्पर्धा त्या ठिकाणी आहे. ओके, नेक्स्ट आपण सुपर वन लाईनर त्या ठिकाणी बघणार आहोत. बेसिकली आपण ह्याला पूर्वी संक्षिप्त घडामोडी म्हणत होतो, परंतु आपण नाव बदलून त्याचं सुपर वन लाईनर केलेलं आहे. सो आंतरराष्ट्रीय टेनिस हॉल ऑफ फेममध्ये दोन भारतीय खेळाडूंचा समावेश करण्यात आलेला आहे. त्यांचं नाव आहे लिएंडर पेस आणि विजय अमृतराज. पहिल्यांदाच एखाद्या आशियाई पुरुष खेळाडूचा समावेश टेनिस हॉल ऑफ फेममध्ये करण्यात आलेला आहे.
आंतरराष्ट्रीय टेनिस महासंघाचे वर्षातील सर्वोत्कृष्ट टेनिसपटू आहेत नोवाक जोकोविच, जो सर्बियाचा आहे, आणि अरिना सबालेंका जी बेलारूसची आहे. वर्षाअखेरीस आठव्यांदा ATP क्रमवारीत प्रथम क्रमांकाची कमाई करणारा टेनिसपटू नोवाक जोकोविच. नोवाक जोकोविच सलग आठव्यांदा त्या ठिकाणी ATP क्रमवारीमध्ये पहिल्या क्रमांकावर राहिलेला आहे. नंतर सेरेना विल्यम्स नंतर सलग दुसऱ्यांदा WTAची वुमेन्स टेनिस असोसिएशनची वर्षातील सर्वोत्तम खेळाडूचा मान मिळवणारी खेळाडू, तिचं नाव आहे इगा स्वियाटेक, जी पोलंड देशाची खेळाडू आहे. विजय हजारे क्रिकेट करंडक जो आहे तो यावर्षी हरियाणा संघानं जिंकलेला आहे. हरियाणाचं हे पहिलंच विजेतेपद आहे. राजस्थान संघाचा त्यांनी पराभव केला. नोव्हेंबर महिन्याच्या ICC player of the month पुरुषांमध्ये जो आहे तो ट्रॅव्हिस हेड आहे आणि महिलांमध्ये नाहिदा अख्तर त्या ठिकाणी आहेत बांगलादेशच्या. नंतर कसोटी क्रिकेटमध्ये एक खेळाडू विशिष्ट पद्धतीने आउट झालेला आहे, त्याचं नाव आहे क्षेत्ररक्षणात अडथळा. सो न्यूझीलंडच्या विरोधात बांगलादेशचा कसोटी सामना सुरू होता. त्या कसोटी सामन्यामध्ये गोलंदाजाने टाकलेला चेंडू स्टंपकडे येत असताना तो हातानं अडवला, त्याच्यामुळे क्षेत्ररक्षणात अडथळा म्हणजे चेंडू हाताळणे या नियमानुसार बाद होणारा कसोटी क्रिकेटच्या इतिहासातील एकूण 11वा तर बांगलादेशचा पहिला खेळाडू मुशफिकुर रहीम या खेळाडूला त्या ठिकाणी हाताने अडवल्यामुळे क्षेत्ररक्षणाचा अडथळा या नियमानुसार त्याला आऊट देण्यात आलं होतं. हार्दिक पांड्या जो आहे तो मुंबई इंडियन्स संघाकडे गेल्यानंतर गुजरात टायटन्स संघाचा नवीन कर्णधार जो आहे तो शुभमन गिल आहे. कारण हार्दिक पांड्या पूर्वी गुजरात टायटन्सकडून खेळायचा, आता मुंबईने त्याला परत आपल्या संघाकडे घेतलेला आहे. मुंबई इंडियन्सचा नवीन कर्णधार आहे हार्दिक पांड्या. पूर्वी रोहित शर्मा होता, रोहित शर्माच्या जागी आता हार्दिक पांड्या मुंबई इंडियन्सचा नवीन कर्णधार त्या ठिकाणी असेल. राहुल द्रविड यांना जून 2024 मध्ये होणाऱ्या T20 विश्वचषकापर्यंत पुरुष क्रिकेट संघाचं मुख्य प्रशिक्षक म्हणून कार्यकाळ वाढवण्यात आलेला आहे. शेन वॉर्न आणि ग्लेन मॅकग्रा यांच्यानंतर 500 बळी मिळवणारा ऑस्ट्रेलियाचा तिसरा गोलंदाज नेथन लायन यानं 500 गोलंदाज गोळी त्या ठिकाणी बळी मिळवलेले आहेत कसोटी क्रिकेटमध्ये. नंतर आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये भारताचं प्रतिनिधित्व करणारा 400वा भारतीय खेळाडू साई सुदर्शन. पुरुषांच्या T20 क्रिकेटमध्ये सर्वात जलद 4000 धावा करणारा जो खेळाडू आहे त्याचं नाव आहे ऋतुराज गायकवाड. 2027 पर्यंत ऑस्ट्रेलिया क्रिकेटचे जे काही अधिकार आहेत ते ॲमेझॉन कंपनीनं त्या ठिकाणी विकत घेतलेले आहेत. आगामी महिलांचा T20 विश्वचषक जो आहे 2024 मध्ये तो बांगलादेश या ठिकाणी पार पडणार आहे. इंडियन स्ट्रीट प्रीमियर लीग नावाचा एक क्रिकेटचा प्रकार त्या ठिकाणी येतोय, त्याच्यामध्ये मुंबई संघाचे मालक आहेत अमिताभ बच्चन. अमिताभ बच्चननं मुंबई संघाची खरेदी केलेली आहे आणि त्याच्या माध्यमातून इंडियन स्ट्रीट प्रीमियर लीग पार पडणार आहे. 17 वर्षाखालील मुलांचा जो काही फिफा फुटबॉल वर्ल्ड कप आहे 2023 तो नुकताच इंडोनेशियामध्ये पार पडला आणि ही स्पर्धा जिंकलेली आहे जर्मनीनं. सो अंडर 17 Men's football world cup जर्मनीनं जिंकलेला आहे. नंतर महिला FIH कनिष्ठ हॉकी विश्वचषक जो आहे तो नेदरलँडने जिंकलेला आहे, अर्जेंटिनाला पराभूत केलेला आहे. पुरुष FIH कनिष्ठ हॉकी स्पर्धा जर्मनीनं त्या ठिकाणी जिंकलेली आहे. APC परिषदेमध्ये सर्वोत्कृष्ट युवा खेळाडू म्हणून पुरस्कार मिळालेली भारतीय महिला खेळाडू शीतल देवी. मागच्या लेक्चरमध्ये आपण हे पण बघितलं होतं की शीतल देवी यांना त्या ठिकाणी अर्जुन पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे. जम्मू काश्मीरचे आहेत, तिरंदाजी खेळामध्ये त्यांचं प्रावीण्य त्या ठिकाणी आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट, दोन्ही हात नसताना पॅरा आशियाई क्रीडा स्पर्धेमध्ये सुवर्णपदक जिंकणारी ती पहिली खेळाडू आहे. याच्या अगोदरच्या लेक्चर्समध्ये ऑक्टोबरमध्ये मी तुम्हाला पॅरा एशियन गेम्स घेतले होते, त्याच्यामध्ये हा उल्लेख पूर्णपणे आला होता. नंतर युनायटेड वर्ल्ड रेसलिंगद्वारे महिलांमध्ये वर्षातील उगवता स्टार म्हणजे rising star of the year म्हणून निवडण्यात आलेली कुस्तीपटू अंतिम पंगल, हे पण आपण नाव बघितलं होतं अर्जुन पुरस्कारामध्ये. सो अंतिम पंगल यांना rising star of the year म्हणून सन्मानित करण्यात आलेलं आहे. नंतर पुरुष व्हॉलीबॉल क्लब वर्ल्ड चॅम्पियनशिप जी आहे ती पहिल्यांदाच आपल्या भारतामध्ये आयोजित केली जाते. जागतिक ॲथलेटिक्स पुरस्कार जो आहे तो पुरुषांचा मिळालेला आहे नोहा लायल्स अमेरिकेचे आणि फेथ केपिएगोन आहेत महिलांच्या, त्यांना हा पुरस्कार मिळालेला आहे. आगामी 6वी खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धा तामिळनाडूमध्ये होते आणि याच स्पर्धामध्ये स्क्वॉश हा जो काही क्रीडा प्रकार आहे त्याचा नव्यानं समावेश करण्यात आलेला आहे. अबुधाबी ग्रँड प्रिक्स स्पर्धा जी आहे मॅक्स वेस्टपेननं त्या ठिकाणी जिंकलेली आहे. ओके, सो नेहमीप्रमाणे आपण एकदा क्विक रिव्हिजन करूयात, बघूयात आपण काय काय या टॉपिकमध्ये शिकलेलो आहे. पहिल्यांदा आपण जी गोष्ट बघितली ती म्हणजे महिलांनी ऐतिहासिक विजयाची नोंद केलेली आहे कसोटी क्रिकेटमध्ये. महिला कसोटी क्रिकेटच्या इतिहासात सर्वात मोठा विजय जो आहे तो भारतीय महिला संघाने नोंदवलेला आहे. 347 धावांनी त्यांनी इंग्लंडचा पराभव केला. सर्वात महत्त्वाची गोष्ट, भारतीय महिला संघाने पहिल्या दिवशी 410 धावा केल्या, त्यामुळे पहिल्याच दिवशी 400 पेक्षा 10 धावा करणारा भारत जगातला दुसरा संघ त्या ठिकाणी ठरलेला आहे. पहिला संघ होता इंग्लंड. 19 वर्षाखालील पुरुषांचा आशिया क्रिकेट कप जो आहे तो यावर्षी दुबई इथं पार पडला आणि या स्पर्धेचं विजेतेपद बांगलादेशनं जिंकलेलं आहे, उपविजेतेपद संयुक्त अरब अमिराती. टोटल भारतासहित 8 संघ सहभागी झाले होते. आशियाई क्रिकेट परिषदेकडून त्याचं आयोजन केलं जातं. 20वा फिफा फुटबॉल क्लब विश्वकप 2023 जेद्दा या ठिकाणी पार पडला आणि या स्पर्धेचं विजेतेपद मँचेस्टर सिटीनं जिंकलेलं आहे. फ्लुमिन्स संघाचा त्यांनी पराभव त्या ठिकाणी केलेला होता. टोटल 7 क्लब या ठिकाणी सहभागी झाले होते. रॉड्री या स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट खेळाडू ठरला. ओके, त्याच्यानंतर 111वा डेव्हिस कप जो आहे तो इटलीनं जिंकलेला आहे आणि हा कप टेनिस स्पर्धेशी संबंधित आहे किंवा टेनिस खेळाशी संबंधित आहे. हा फक्त पुरुषांसाठी असलेली टेनिस स्पर्धा त्या ठिकाणी आहे. ICC tennis hall of फेममध्ये लिएंडर पेस आणि विजय अमृतराज यांचा समावेश करण्यात आलेला आहे. असा सन्मान मिळालेले ते पहिलेच आशियाई पुरुष टेनिसपटू त्या ठिकाणी आहेत. वर्षातील सर्वोत्कृष्ट टेनिसपटूचा मान जो आहे तो पुरुष कॅटेगरीमध्ये नोवाक जोकोविचला तर महिला गटामध्ये अरिना सबालेंका यांना देण्यात आलेला आहे.
आठव्यांदा ATP क्रमवारीमध्ये प्रथम क्रमांकाची कमाई केलेला खेळाडू आहे नोवाक जोकोविच. सेरेना विल्यम्स नंतर वर्ल्ड विमेन टेनिस असोसिएशनची वर्षातील सर्वोत्तम खेळाडूचा मान मिळवणारी दुसरी महिला टेनिसपटू आहे इगा स्वियातेक, पोलंडच्या आहे. विजय हजारे क्रिकेट करंडक हरियाणानं जिंकलं. नोव्हेंबर महिन्याचे प्लेअर ऑफ the month आहेत पुरुष ट्रॅव्हिस हेड, महिला नाहिदा अख्तर. नंतर बांगलादेशचा मुश्फिकुर रहीम एका पद्धतीनं आउट झालेला आहे, क्षेत्ररक्षणात अडथळा. न्यूझीलंड विरुद्धचा हा कसोटी सामना त्या ठिकाणी सुरू होता. गुजरात टायटन्सचा नवीन कर्णधार आहे शुभमन गिल्स. मुंबई इंडियन्स संघाचा नवीन कर्णधार आहे हार्दिक पांड्या. राहुल द्रविड यांना 2024 पर्यंत भारतीय पुरुष क्रिकेट संघाचे मुख्य प्रशिक्षक म्हणून त्यांचा कार्यकाळ वाढवलेला आहे. शेन वॉर्न आणि ग्लेन मॅकग्रा यांच्यानंतर 500 बळी मिळवणारा ऑस्ट्रेलियाचा तिसरा गोलंदाज आहे नेथन लायन. 400वा भारतीय खेळाडू आहे ज्यानं भारतासाठी आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये प्रतिनिधित्व केलं, त्याचं नाव आहे साई सुदर्शन. <clears throat> पुरुषांच्या T20 क्रिकेटमध्ये सर्वात जलद 4000 धावा करणारा भारतीय खेळाडू आहे ऋतुराज गायकवाड. 2027 पर्यंत ऑस्ट्रेलिया क्रिकेटचे जे काही अधिकार आहेत ते ॲमेझॉन कंपनीकडे आलेले आहेत. महिला T20 विश्वचषक <coughs> जो आहे तो 2024मध्ये बांगलादेश इथं पार पडणार आहे. इंडियन स्ट्रीट प्रीमियर लीगचं मुंबई संघाचे मालक जे आहेत ते अमिताभ बच्चन आहेत. 17 वर्षाखालील मुलांचा फिफा वर्ल्ड कप जर्मनीने जिंकला आहे. महिलांची कनिष्ठ हॉकी विश्वचषक नेदरलँडने जिंकलेला आहे. पुरुषांचा कनिष्ठ हॉकी विश्वचषक जर्मनीने जिंकला आहे. APC परिषदेमध्ये सर्वोत्कृष्ट युवा खेळाडूचा पुरस्कार शीतल देवी यांना देण्यात आलेला आहे. युनायटेड वर्ल्ड रेसलिंगद्वारे rising star of the year म्हणून अंतिम पंघल यांना त्या ठिकाणी पुरस्कार देण्यात आलेला आहे. पुरुषांचा व्हॉलीबॉल क्लब चॅम्पियनशिप भारतामध्ये त्या ठिकाणी पार पडणार आहे पहिल्यांदाच. 6वी खेलो इंडिया युवा स्पर्धा तामिळनाडूमध्ये पार पडते आणि या तामिळनाडूमध्ये जी काही स्पर्धा होणार आहे त्याच्यामध्ये पहिल्यांदाच स्क्वॉश या संघाचा समावेश करण्यात आलेला आहे. अबुधाबी ग्रँड प्रिक्स स्पर्धा मॅक्स वेस्टपननं जिंकलेली आहे. आजच्यासाठी आपण इथंच थांबतोय मित्रांनो, परत भेटूयात नवीन चालू घडामोडी आणि नवीन संकल्पनासहित. तोपर्यंत धन्यवाद.